जात आहे. बिलोली आठवडी बाजारामध्ये आजची दृश्य जर पाहिलं असता अक्षरशः कचरा कुंडीमध्ये तरकारी विकण्यासाठी शेतकरी बसलेले आहेत. आज बिलोली शहरामध्ये दोन बाजार भरत असताना सुद्धा बिलोली शहरातील शेतकऱ्यांना जर इथं या ठिकाणी बसण्याची सुविधा देणं होत नसेल तर अ, फार मोठी बाब इथं बिलोलीमध्ये होत असतानाची दिसून येत आहे. स- बिलोली शहरातील शेतकऱ्यांना बसण्यासाठी एवढ्या घाणीचा साम्राज्याला तोंड देऊन शेतीचा माल विक्री करण्यासाठी या ठिकाणी बसावा लागत आहे. हे शासन या ठिकाणी पैसा कितना लेता है तुम्हारे तरफ से? दस रुपये लेते. चिट्ठी किती की देते? पाच रुपये की चिठ्ठी, पाच रुपयाची चिठ्ठी देतात, दहा रुपये घेतात. त्यावरून हे त्यांचं वातावरण पाहू शकता. शेतकरी हा तरकारी विक्री करण्यासाठी बिलोली येथे येत आहे. या शेतकऱ्यांना अशा घाणीचा साम्राज्याला समोर जावं लागत आहे. पाहू शकता. मामा, काय टाकता तिथं दुकान? तरकारीचे दुकान टाकताय. इथं बसण्यासाठी तुम्ही पैसे किती देता नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला?
पैसे किती घेता तो? त्या नवीन आला, आमचे वडील येतात रोज.
हां, बरं, इथं तुम्ही दुकान टाकायला आता.
ते आलो.
बरं, टाक. तुमच्याकडून पैसे किती घेतात नगरपालिकेवाले आणि पावती कितीची देतात? हां, दहा रुपये घेतात. बरं, पाहू शकता शेतकऱ्यांवर किती अत्याचार आहे बिलोलीतल्या प्रशासनाकडनं. शेतकऱ्यांचे गाड्या, फळं विक्री करणाऱ्यांच्या गाड्या. ही आहे बिलोलीच्या नगरपालिकेचं शेतकऱ्यांना दहा रुपयाची पावती घेऊन बसण्याची सुविधा देत असलेला. इथं या ठिकाणी जाणून बुजून शेतकऱ्यांना त्रास दिला जात आहे की काय, असा प्रश्न निर्माण होत आहे.
काय है मामा? मामू, तुम्हारी दुकान के बाजू में इतना कचरा है, अ, पा- तुम्हारे को पैसे कितने लेते इतने दुकान के?
आगे बैठे हम. दस रुपये लेते.
दस रुपए लेते. पावती कितने के देते?
दस के देते.
दस की देते. अच्छा अच्छा दो पावत्या देते, एक देते?
हाँ.
दो पावत्या देते, एक देते?
पाँच पाँच के दो है.
हाँ, ये अच्छा अच्छा, ठीक है. पण अ, पाच रुपयाची पावती देऊन दहा रुपये घेणं हे वारंवार बाजारामध्ये चालू असताना बिलोली येथील नगर परिषदच्या कर्मचाऱ्याकडून असे चुका होत असताना सुद्धा इथले प्रशासन त्यांना पाठीमागं टाकण्याचं का काम करत आहे, याकडे सर्व शेतकऱ्यांचं मागणी चालू आहे. चौकशी करा म्हणून चाललं आहे. आणि बाजारामध्ये एकतर शेतकऱ्यांसाठी पाणी उपलब्ध नाही आहे, शेतकऱ्यांसाठीच चोरी वगैरे व्हायले, तरकारीवाल्यांचे पैसे उचलून नेणारे चालू आहेत, त्यांच्यासाठी तिथं कुठली लाईटची सोय नाहीये, बसण्यासाठी सोय नाहीये. वट्ट्यावर बसलं त्यांना वेगळे पैसे, खाली बसले त्यांना पैसे अ, वेगळे, असं काही व्यवहार चालू आहे तिथं. असा कितीपर्यंत शेतकरी शोषण करणार आहे? सर्व नागरिकांना जर तरकारी पाहिजे असेल तर व्यवस्थित तरकारी आली तर व्यवस्थित व्यवस्थित राहील. प्रशासनाकडूनच नसून तरी आरोग्याला धोका निर्माण करणारा सुद्धा हा कार्य बिलोली नगर परिषदेच्या अंतर्गत चालू असल्याचा समोर आला आहे. तरी सर्व जनतेला एक आव्हान आहे की ज्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे त्या ठिकाणचे फोटो काढून प्रशासनाला दाखवावे व त्या ठिकाणची स्वच्छता करून घेऊन आपल्या आरोग्याची काळजी घ्यावं. आज डासांचा प्रादुर्भाव चालू आहे, निमोनिया चालू आहे, हत्तीरोग चालू आहे, तापीचं वातावरण चालू आहे. शहरामध्ये पाणी सुद्धा घाणी घाण येत आहे. नळाच्या पाण्यामध्ये जवळपास किडे असलेला घाण पाणी येत आहे. या ठिकाणी सुद्धा नगर परिषद हा कुठल्याच बाबींवरती ठामपणे उभा टाकून कुठलाही एक काम न करतानाचा हा समोर आलेला आहे. या प्रशासनाला कोणाचा दबाव नसेल का, कोणाला काय जनतेला मारून टाकायचं काय असं ठरवलंय काय, हा प्रश्न.